मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की जे डिप्रेशन बिहार उत्तर प्रदेशवर तयार झालं होतं ते आता कमजोर झालेलं आहे. मात्र त्या बाजूने थोडं पावसाळी वातावरण पूर्व मराठवाडा, दक्षिण पूर्व विदर्भ या भागात थोडं ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण तयार झालं आहे. उत्तर भारतात WD सक्रिय होण्यास आता तयार आहे. बंगालच्या उपसागरात तसं सध्या तरी अजून काही वातावरण नाही, परंतु शक्ती चक्रीवादळ हे ओमानच्या किनारपट्टीला लागलेलं आहे. त्याचा पुढील प्रवास कसा होतो ते आपल्याला बघायचं आहे. आज 11वा दिवस आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची जी लाईन आहे तिने जागा सोडलेली नाही आहे. याचाच अर्थ अजून देखील मान्सूनला परतीचा प्रवास करण्यासाठी अनुकूल वातावरण नाही. आपण बघतो की शक्ती चक्रीवादळ हे ओमानच्या दिशेने किनारपट्टी भागात गेलेलं आहे. आता मात्र ते पुन्हा फिरून येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण त्याचा त्याच ठिकाणी एंड होण्याची शक्यता देखील आहे. कोणतंही वादळ हे एखाद्या भूभागाला टेकल्यानंतर त्याचं वेग, गती कमी होते आणि या ठिकाणी तीच परिस्थिती आपल्याला ओमानच्या किनारपट्टी भागावर दिसते. भारताच्या दिशेने ते विरुद्ध बाजूने गेलेलं आहे, त्यामुळे आता ते पुन्हा भारताकडे वळून येण्याची शक्यता फार कमी आहे. आपण जर मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण भारतामधलं बघितलं तर आपल्याला बऱ्याच भागात पावसाळी वातावरण आहे आणि विशेष म्हणजे आज थोडं पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा या भागात मेघगर्जना दिसू लागली आहे. त्यामुळे आपण 4, 5 आणि 6 तारखेला पावसाचा अंदाज दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि या वातावरणात काही बदल झाला आहे का हे आता आपण तपासणार आहोत. GFS मॉडेलने उद्या देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उद्या पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. आणि त्याचं मुख्य कारण जे पूर्व भारताकडे डिप्रेशन तयार झालं होतं ते आता कमजोर झालं असून त्या वातावरणातील बाष्प हे महाराष्ट्राच्या दिशेने काही अंशाने सरकलं आहे. उत्तर भारतात सशक्त अशा प्रकारचा WD 6-7 तारखेला आहे, परंतु 7 तारखेला GFSने तरी महाराष्ट्रात विशेष वातावरण दाखवलेलं नाही आणि अशा प्रकारची जी उघडीप मिळेल त्या काळात शेतकऱ्यांना आपले कामं करायची आहेत. महाराष्ट्रामध्ये थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रामध्ये हलकं वातावरण तयार होऊ शकतं नाशिक जिल्ह्यामध्ये 8 तारखेला, नाहीतर महाराष्ट्रात फारसा पाऊस नाही दाखवलेला. शिवाय WD कमजोर होतोय. 8 तारखेला देखील विशेष वातावरण महाराष्ट्रात नाही, थोडं मराठवाडा आणि घाटमाथ्यावर, सातारा, पुण्याच्या भागात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. मात्र याच दरम्यान म्हणजे साधारण 2 दिवसात मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होण्याची शक्यता आहे. आपण बघतो 10 तारखेला भारतातील मान्सूनचं वातावरण बहुतांश कमजोर झालेलं असेल आणि केवळ दक्षिण कोकणात थोडं वातावरण राहणार आहे. खास करून महाराष्ट्रातला मान्सून देखील 10, 11, 12 तारखेच्या दरम्यान माघार घेणार आहे. आपण 13 तारखेला बघतो की थोडं दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता व्यक्त केली जाते. 14 तारखेला देखील थोडं दक्षिण भारतात पाऊस आहे. मात्र आपण बघतो की 15 तारखेला दक्षिण मराठवाडा, गडचिरोली आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज GFSने देखील दिला आहे. 14 तारखेलाच मान्सूनचा, नैऋत्य मान्सूनचा समारोप होणं अपेक्षित आहे. ECMWF मॉडेलने दाखवलं आहे की शक्ती चक्रीवादळ हे दूरवर निघून गेलेलं आहे आणि त्याचा फारसा परिणाम आता होणार नाही, त्यामुळे त्याविषयी आता फार बोलण्याची आवश्यकता नाही. उत्तर भारतात मात्र सशक्त अशा प्रकारचा एक WD आलेला आहे, त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतामध्ये होण्याला सुरुवात होणार आहे. पहिली बर्फवृष्टी आपल्याला उत्तर भारतात आता नोंदली जाईल. त्यामुळे उत्तरेकडून थंडगार वारे देखील प्रवाहित होऊ शकतात आणि जेव्हा उत्तरेकडील कोरडे थंडगार वारे प्रवाहित होतात तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता असते. आता आपण बघतो की महाराष्ट्रातील पाऊस देखील बऱ्याच अंशाने उघडण्याची शक्यता आहे. उद्या 6 तारखेला थोडं विरळ वातावरण मराठवाडा आणि विदर्भात राहील. 7 तारखेला थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात हलकी शक्यता आहे नाशिकपर्यंत. पूर्व विदर्भात थोडी शक्यता आहे, बाकी प्रभाव कमी व्हायला लागणार आहे. 8 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस कमी होतोय, पिकं काढणीसाठी हा योग्य काळ निर्माण होतोय. 9 तारखेला थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, परंतु मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल. परंतु आपल्याला एक मोठा वातावरणीय बदल 10 तारखेला जाणवतोय आणि तो म्हणजे ईशान्य मान्सूनसाठी पोषक अशा प्रकारचं वातावरण या संपूर्ण भागात तयार होत आहे आणि नैऋत्य मान्सून संपल्यानंतर या भागामध्ये ईशान्य मान्सून सक्रिय होत असतो. 10 तारखेपासूनच हे वातावरणाला पोषकता निर्माण होते. 11 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडील पाऊस उघडलेला असेल. विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण. 12 तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे जवळपास संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाऊस उघडेल. मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला तसंच वातावरण आहे. 14 तारखेला मात्र वातावरणात थोडा नकारात्मक बदल आहे, म्हणजे पुन्हा एकदा संपूर्ण मराठवाडा, दक्षिण पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज तयार होतोय. हा पाऊस 15 तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बरसण्याची शक्यता आहे. म्हणजे पुन्हा एकदा मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात 15 तारखेला आज दाखवलं जात आहे. हा मॉडेल एरर आहे की प्रत्यक्ष हवामान तयार होईल हे आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आपण बघतो जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत हा पावसाचं वातावरण 16 तारखेला पोहोचतंय. त्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल की 14 तारखेपासून पुन्हा पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला जे 8, 9, 10, 11 आणि 12 हे 4 दिवस उघडपीचे मिळत आहेत महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये, या ठिकाणी आपल्याला कामं उरकायची आहेत. 17 तारखेला हे वातावरण संपतो ना संपतो तोच बंगालच्या उपसागरामध्ये नवीन कमी दाबाचं वातावरण तयार होत आहे. 18 तारखेला विशाखापट्टणमजवळ हे वातावरण तयार होईल. 19 तारखेला या वातावरणाला बळ मिळेल, कारण विशाखापट्टणमपासून पाठीमागे बंगालच्या उपसागरात देखील आणखी सपोर्टिव्ह अशा प्रकारचं बाष्प आहे, त्यामुळे हा कमी दाब तीव्र होण्याची शक्यता राहील. महाराष्ट्रावर तो किती परिणाम करतो ते आपल्याला कळेल. मात्र आपल्याला माहिती आहे 20 तारखेनंतर दिवाळीचा काळ सुरू होतो आणि त्या दरम्यान जर हे वातावरण महाराष्ट्रात सरकलं तर मात्र दिवाळीच्या काळात पाऊस असणार आहे, ते आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. या ठिकाणी IMDने शक्ती चक्रीवादळासंदर्भातला डायग्राम दिला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट दिसतंय की अरबी समुद्रातच ते नागमोडी पद्धतीने फिरणार आहे काही काळ, त्यामुळे आपण त्याविषयी फार माहिती घेण्याची आता आवश्यकता नाही. प्रमाणे सध्या महाराष्ट्रामध्ये अजूनही 14 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे, 6 ते 14, परंतु त्याचा जोर हा जास्त करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात असण्याची शक्यता आहे. थोडा छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या दक्षिणी भागातही त्याचा प्रभाव राहील. अहिल्यानगरच्या दक्षिणी भागातही पाऊस असण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. आपण जेव्हा 14 तारखेपासून 19 तारखेपर्यंत पुढचा अंदाज बघतो तेव्हा मॉडेल तरी थोडं पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रामध्ये, खास करून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत, जळगावपर्यंत, धुळ्यापर्यंत पुन्हा पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. याचा अर्थ आणि अजूनही नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे जर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की ऑक्टोबरही पावसाळी राहील. उद्या तसं महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या काही भागामध्ये, खास करून पूर्व विदर्भ, मराठवाड्याच्या म्हणजे बीड, परभणी, नांदेड, लातूरच्या काही भागात पाऊस आहे. तसा कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. या भागात शेती कामांना गती घ्यावी. आपण बघतो की थोडंफार वातावरण नाशिक पूर्व भागामध्ये, पुण्याच्या आणि अहिल्यानगर पश्चिम भागामध्येही पावसाचा अंदाज 7 तारखेला आहे. थोडं वातावरण चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये राहील, अन्यथा मराठवाडा, विदर्भातला पाऊस कमी होईल. 8 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस तसा कमी होणं अपेक्षित आहे, मात्र तरी देखील बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागात थोडं वातावरण असण्याची शक्यता आहे. 9 तारखेला पावसात जोर नाही. 10 तारखेला थोडं हलकं वातावरण लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे भागात असू शकतं. 11 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. केवळ पश्चिम महाराष्ट्रात.